जाऊया आपण.
काय
बारक्या पण पुरं चालले, मी पाठी मागून आले त्याच्या. बघत राहा फक्त तुम्ही आज. नमस्कार पोरांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आले आपल्या नदीवर तांबुल्या खरकान म्हणजेच आंघोळ करायला. आजचा तापमान बघूया किती आहे, एकशे चाळीस चा एकोणचाळीस टक्के सेल्सिअस तापमान आहे आजचा. तर आमची पोरा सगळे आल्यान, तर जाऊया आपण नदीवर. पार्किंगला गाड्या लावलेत बघा. हे आमचा बारक्या बोलताना त्याला, बाकीची तर पार्टीला बसल्या पोरा. तर आपण जाऊया नदीमध्ये, सगळी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आज मी वॉटरप्रूफ केस घेऊन आल्या गोप्रोसाठी, तर दाखवतो तुम्हाला. ही बघा आपल्या गोप्रोची केस आहे. आपण पाण्यामध्ये व्हिडिओ शूट करू आजच्या, तर जाऊया. चला मग आपल्या नदीच्या कडेला पोचलेला आहे. आमची पोरा सगळी गेली पुरं, आम्ही पाठीमागं होतो. रस्ता बघा असा आहे, ह्यो पारला असता आता. नको वरी बिरी, आपली पोरा तिकडे आहे. बारक्या तर पारला असता तिथल्या, सांगता नीट व्यवस्थित चालत चल. तर पोरा सगळे आपली पोचले ना, आपणच लेट आल्या. तर ते
तरी आता सगळे चिल्ड व्हा.
बघा ना तुम्ही पुरं कशी आपली व्हिडिओ होणार आहे.
सगळी पोरं अंडर पॅन्टी बिंडर पॅन्टी घालून तयार राहिले.
तांबुल्या खरक का बोलताना, तर इथं जाम मोठा मोठा लय खडक आहे बघा, म्हणून त्याला तांबुल्या खरक बोलताना आम्ही. बाकीच्यांची तर आंघोळ झालेली आहे, आम्ही लेट पोचलो.
सगळ्या सगळ्यांची तोंड.
सगळ्यांची आंघोळ झाली का रे? ओके मध्ये काय म्हणजे आम्हीच लेट आलो.
बारक्या दाखव रे व्हिडिओ.
आंघोळ करून झाले, आम्ही लेट आलो. आता आमची आंघोळ चालू होईल, पाण्यामध्ये आपण डायरेक्ट व्हिडिओ दाखवूया.
आम्हाला पण ते कोणी चौदा बाटल्या पोरांना दाखवते. राख्याला दे एक गोट.
पोराई थंड्याची सोय केली.
जा ना आज खुश आहेस तू रांडीच्या.
चला आता आम्ही जाता, आमचा झाला तर यांची बारी, यांना आम्ही जागा खाली केलेली आहे. आता आम्ही जात आहोत. चला रे.
चला मग आता पाण्यामध्ये जाऊया आपण. एक दोन तीन. हा एक नंबर वाटला.
खूप छान. चला पाण्यामध्ये जाऊया परत. टाक बारक्या उरी उरी टाक ना, घालशा पवते मी घालशा शूट करता तुझा. इथं सरळ टाक. तर बारक्या आली.
चल आता त्या बाजूला तशीच व्हिडिओ कॅमेरा घेऊनच चल.
हा कसा वाटला बारक्या?
जाम भारी.
बघू पाण्यातली व्हिडिओ कशी आली आपण नंतर.
चल ना मग इकडे जाता का?
आता आम्ही स्विमिंग करू त्या साईडला चाललो.
आता पण फक्त उड्या मारायला लागला आता वलगण लागेल आज.
बारक्या पण पुढे चालले, मी पाठी मागे चालले त्याच्या. बघत राहा फक्त तुम्ही आज. आ, जाम खोल पाणी आहे आमच्या नदीमध्ये. बारक्या पोचला पण तिकडं, मी पाठी मागच आहे. आपली पोरा सगळी गेली घरी, आंघोळ करता करता सगळी. पोचला बारक्या, मी थांबलो, माझ्या कॅमेरा आहे ना, मधीनच थांबलो मी. ये बारक्या रिटर्न रिटर्न ये मग, रिटर्न ये नको, कॅमेरा आहे माझ्याजवळ. कॅमेरा गेला म्हणजे चाळीस हजारला नुकसान होईल माझी. ये ये पवत ये. मी मधीनच थांबलो नदीच्या. बघा इथं जरा थाव होता म्हणून मी नदीनच थांबलो मधीन. दगड होती मोठी, तो बघा असं पवत पवत आले. ही आमची अशी नदी आहे बघा किती वण पाणी आहे नदीमध्ये.
हाय गाई, चलो मंगाव.
बघा कसा उलटा पावत पावत चाललो मी, बॅक साईड पावत चाललो होतो मी. बाकी आले, बाकीची पोरा गेली घरी.
त्यांनी आमच्यासाठी जागा खाली गेली.
ते
जाग ना आई जाऊन पण निघ.
एक दोन तीन. लय वंड आहे पाणी बाबा, जाम कोरले. कशी उरी वाटली ती सांगा म्हणा नक्कीच तुम्ही. परत मार. तर पोरं आपण एक तास पोहलो पाण्यामध्ये, जरा बरा वाटला. ऊन जाम होता आज. तापमान बघितलंच असेल तुम्ही मोबाईलवर, काय कमी जास्त होतच असतं, एकोणचाळीस कधी चाळीस. आज तर एकोणचाळीस चाळीस असा होता. आम्ही स्विमिंग केली, एक तास होतो पाण्यामध्ये आम्ही. आता घरी जाऊया. व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा कमेंटद्वारे. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. धन्यवाद. मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.